नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता, एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता डेकोरेशनवरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की दिवाळी जवळ येते आणि मागच्या वर्षी आपण लेअरवाल्या करंज्या बघितल्या होत्या, म्हणजे पुडाच्या करंज्याची रेसिपी बघितली होती आणि आता यावेळेला आपण साध्या करंज्या त्याची रेसिपी बघतोय. तर त्याच्यासाठी आधी आपण सारण करून ठेवूया.
तर त्याच्यासाठी आपण आता कढई तापत ठेवले बारीक गॅसवरती आणि सारणातले जे सगळे जिन्नस आहेत ते आपण सगळे तुपावरती भाजणार आहोत. तर आता आपण कढईत पहिल्यांदा तूप घालूया. कढई खूप गरम करून आपण नाही घेतलेली, कारण तूप लगेच पुढं जातं, त्यामुळे अगदी बारीक गॅसवरती तापवून घ्यायची आणि तूप घालून घ्यायचं एखादा चमचा. थोडंसं तूप गरम झालं की त्याच्यामध्ये लगेच आपण
अर्धा कप कणिक घालूया.
हे नॉर्मल जे आपण गव्हाचं पीठ चपाती करायला घेतो तेच घेतलेलं आहे. याच्यामुळे खमंगपणा जो आहे आपल्या करंजीला तो खूप छान येतो.
हम्म. आणि शिवाय आपण रवा ह्याच्यामध्ये मिक्स करतो आणि कणकेचं काय होतं की जेव्हा आपण करंजी तळतो तेव्हा कणिक चिकट असल्यामुळे त्याचा गोळा होतो आणि तसा होऊ नये म्हणून आपण त्याच्यामध्ये काय करतोय, रवा मिक्स करतोय.
तर साधारण हे एक दोन ते तीन मिनिटं लागणार आहे बारीक गॅसवरती भाजायला आपल्याला. अगदी खमंग भाजून घ्यायचं, कारण हे या गोष्टी जे आपण करतो ह्या टिकाऊ, म्हणजे आपल्याला निदान दिवाळीमध्ये आठ ते दहा दिवस तरी आपण हे सगळं पदार्थ खातो, तर अगदी खमंग छान भाजून घेतले की पदार्थ टिकायलाही छान होतो तो. त्यामुळे इथे घाई गडबड अजिबात चालत नाही, अगदी शांतपणे हे सगळं भाजून घ्यावं लागतं. तर आता आपण हे घेऊया. आपल्याला अगदी दोन मिनटं लागले, दीड ते दोनच मिनटं अगदी बारीक गॅसवरती आपण हे छान असं कणिक भाजून घेतले, कारण खूप अगदी सतत हलवायचं नाहीतर लगेच खाली लागते आणि त्याचा वाससुद्धा वेगळा येतो. आता हे मी फक्त एका ताटात काढून घेते.
आता याच कढईमध्ये आपण एक चमचा, आपण सा सारण भाजण्यासाठी दोन टेबलस्पूनच तूप घेतोय आणि दरवेळेला एक एक चमचा घालून आपण प्रत्येक जिन्नस भाजून घेतोय. त्याच्यावरती जास्त तुपाची खरं आवश्यकता नाही आहे, त्यामुळे आपण दोन टेबलस्पून तुपावरच सगळं घेतोय. पुन्हा एक चमचा तूप घातलं आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा कप बारीक रवा घालतोय.
अगदी सपाट भरून घ्यायचा अर्धा कप आणि बारीक घ्यायचा. जर बारीक नसेल, मोठा असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्या, म्हणजे तो बारीक होतो. मग रव्याला सुद्धा आपल्याला एका दोन मिनिट लागणार आहेत भाजायला. आता आपला रवा पण भाजून झालाय. रव्यालाही अगदी एक दीड मिनिट लागलेला आहे आपल्या, कारण बारीक रवा आहे त्यामुळे पटकन भाजला जातो. तर हाही आपण पटकन काढून घेऊया त्याच्यावरतीच. आणि सगळं हे आपण बारीक गॅसवरतीच भाजलेलं आहे, अगदी पेशन्सनी, नाहीतर लगेच पुढं जातं ते. आणि भाजताना असे स्पॅच्युले घेतले सिलिकॉनचे तर हे चालू शकतात, हा रबर नाही आहे त्यामुळे हे सगळं अगदी निघून येतं ह्याचं, म्हणून आपण हे वापरतोय आणि गरममध्ये हे चालतं.
पुन्हा कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालूया आणि त्यावरती आपण दोन कप खोबरं किसलेलं घालूया.
आपण हे सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून.
ॲक्च्युली जे सारण जे आहे ना ते खरं तर दोन ते तीन दिवस आधी करून ठेवायचं. आणि आपण जेव्हा म्हणजे ही एक म्हणजे माझ्या दृष्टीने अशी टीप आहे की आपण दोघी तसंच करतो की सकाळची आपली सगळी कामं झाल्यानंतर सारण करणे हे सगळं दुपारी शांततेत करायचं. म्हणजे काय होतं की आपली धावपळ उडत नाही. तर सकाळच्या वेळेला आपण एकाच वेळेला जर सगळं करायला गेलं ना तर भयंकर धावपळ उडते. तर त्यामुळे हे जे काही प्रकार आहेत सारण करून ठेवणं, जी काही तयारी आपल्याला दिवाळीची करायची आहे ती सगळी आपण दुपारच्या वेळेला शांततेने करून ठेवले तर, कारण ह्याला पेशन्स लागतात, अगदी बारीक गॅसवर भाजणे. तर सारण हे दोन दिवस आधीच आपण
हो, नाही अगदी जास्त चार आठ दिवस जरी करून ठेवलं तरी ते छान मुरलं जातं, कारण सगळं आपण हे भाजून घेतोय ना, त्यामुळे छान टिकतं हे.
करून ठेवलं तरी
खोबरं सुद्धा आपण एखादा दुसरा मिनिटच लागणार आहे भाजायला, तेही पटकन भाजलं जातं. आणि खूपही भाजायचं नाहीये, कडक करायचं नाहीये आपल्याला ते, कारण कडक केलं तर ते खूप ड्राय होऊन जातं सारणामध्ये. म्हणून अगदी एखादा दुसरा मिनिट आपण फक्त करून घेतलेलं आहे. मी गॅस बंद करते. अगदी थोडंसं आपण त्याला भाजून घेतलेलं आहे.
थोडंसं कडेला काढूया इथे, म्हणजे गार झाल्यानंतर आपल्याला हाताने ते चुरून घ्यायचंय.
हं. कारण जर त्याची अगदी अशी टोकं राहिली ना तर ते करंजीतून बाहेर येतात आणि करंजी फुटते.
हम्म, करंजीत येतात. <laughs> म्हणजे खरं तर खूप बारीक सारीक गोष्टी आहेत पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यात थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालतोय, ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, तर त्यामुळे ते पण तुपावर थोडेसे भाजूया, म्हणजे काय होतं की छान स्वाद येतो त्याला. एक चमचा पुन्हा त्याच्यावर तूप घालूया आणि खमंग असे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया.
आणि ड्रायफ्रूटसुद्धा अगदी कटिंग त्याचं अगदी प्रॉपर बारीक करायचं, नाही तर जसं लांब आपण केलं तर ते सुद्धा करंजीतून बाहेर येतात आणि फुटली जाते करंजी.
थोडेसे भाजून झाले, एक ते थोडेसे बाजूला सरून एक चमचा पुन्हा थोडंसं तूप घालूया आपण त्याच कढईत. कढई गरमच आहे आपली आणि खसखस अगदी नाजूक असते, तर त्यामुळे आपण काय करूया, दोन टेबलस्पून खसखस साईडलाच त्या गरमीवरती छान भाजून निघेल.
गॅस बंद करते खसखस टाकल्यानंतर, आणि जेवढं हे गरम आहे त्याच्यावरती ते होणार आहे.
हम्म.
अगदी फुललेली दिसत असेल, मस्त अशी फुलली जाते. कोरडी भाजणं आणि तुपावर भाजणं त्याच्यामध्ये खूप फरक पडतो खसखशीचा.
अगदी अगदी.
हो. आणि आता परत सगळं हे अगदी छान ब्राऊन कलर झालेलं आहे, एकत्र करून घेते हे.
आणि आता हे एक आणखीन आहे एक सांगायचं म्हणजे तूप जे आहे आपण तर ते नेहमी विकत घेतो, म्हणजे जिथे आपल्याला मोहन घालायचं आहे किंवा आपण तुपावर भाजतो असं म्हणतो, तर त्या ठिकाणी आपण नेहमी विकतचं तूप घालायचं. कारण काय, घरचं तूप जर वापरलं तर आपण नेहमी घरात खमंग खरपूस तूप कढवतो आणि मग ते काय होतं, जेव्हा आपण ड्रायफ्रूट्स किंवा मोहन घालायला जातो तेव्हा ते आणखीन थोडंसं पुढं जातं आणि त्याचा वास एवढा छान येत नाही जितका की आपण विकतच्या तुपाचा येतो. म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी विकतचं तूप वापरतो. मग तिथे तुम्ही म्हशीचं पण वापरू शकता किंवा गाईचं पण वापरू शकता.
आणि जेव्हा आपण वरून घालतो फक्त स्मेलसाठी, तेव्हा आपण घरातलं घातलं तर साजूक तूप चालू शकतो.
हां, साजूक तूप.
जसं लाडू वगैरे आपण करणार आहे तेव्हा आपण साजूक तूप घालू शकतो.
हां,
हे आपण ह्याच्यावरती काढून घेऊया.
आणि हे सारण पूर्ण थंड होऊ देऊया आणि मग आपण त्याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. तर तोपर्यंत आपण काय करूया, करंजीची जी काही पारी आहे म्हणजे मैदा आपण भिजवून घेऊया.
मैदा घेताना नेहमी फ्रेश घ्यायचा आणि चाळून घ्यायचा नेहमी. तर आता हे आपण तसा करून घेतलेला आहे.
आणि घेताना एक कप भरून घेतलाय मात्र, हां.
त्याच्यामध्ये आपण पाव कप बारीक रवा घालतोय, म्हणजे करंजी अशी खुसखुशीत होते अगदी.
एक चिमूटभर मीठ.
आपण मोहन घालतोय तर आपण तुपाचं घालू शकतो किंवा तेलाचंही घालू शकतो, पण आपण इथं तेलाचं घालतोय. तेलामुळे अजून जरा जास्त खुसखुशीत होतात.
आणि तेल गरम होईपर्यंत आपण मैदा आणि रवा हे जे काही घातलेलं आहे ते सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया.
अगदी बारीक गॅसवरती आपण ते छान तापवून घेऊया. आणि झालंय की बघायसाठी आपण एखादा अगदी कणभर ह्याच्यामध्ये रवा किंवा मैद्याची सोडून बघायचं. ते लगेच जर अगदी फसफसून वरती आलं की आपलं तेल तापलेलं आहे, लगेच लक्षात येतंय ते तापलेलं आहे. गॅस बंद करते आणि ह्याच्यावरती घालून घेऊया. आणि एका ठिकाणी ओतायचं नाहीये, सगळीकडे ओतायचं, म्हणजे ते पटकन करपलं जात नाहीये.
आणि हे गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने सगळं आधी करून घेऊया आणि मग नंतर सगळं हाताने व्यवस्थित लावून घेऊया.
दुधातही आपण मळू शकतो किंवा पाण्यातही मळू शकतो. आपण दुधात मळणार आहे, दुधात मळल्यामुळं अजून टेस्टी होती, म्हणजे करंजी अशी कडक होत नाही, खुसखुशीत होते. त्यामुळे आपण कच्चं दूध घेतले, तापलेलं असेल तरीही पण ते थंड केलेलं असावं, तर तसं दूध घेतलं तरीही चालेल किंवा पाणी घेतलं तरीही चालेल.
हे सगळं तेल त्याला व्यवस्थित लावून घेतलंय. म्हणजे असं जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचा असा मुटका व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं जे काही मोहन घातलंय ते व्यवस्थित लागून झालेलं आहे. आणि आता थोडं थोडं दूध घालून आपण हे भिजवून घेऊया.
दूध सुद्धा एकदम घालायचं नाहीये, आपण अर्धा कप दूध घेतलंय तर थोडं थोडंसं घालत घालत बघत बघत आपण म्हणजे घालणार आहोत.
दुधाचं मेजरमेंट आपण अर्धा कप घेतलेलं आहे आणि शिवाय एखादा टेबलस्पून लागलं तर इकडे तिकडे आपण बघूया ॲक्च्युली, पण मेजरमेंट घेताना तरी आपण अर्धा कप घेतलेला आहे दूध. दूध आपण अर्धा कप घेतलं होतं, पूर्ण दूध सगळं त्याच्यामध्ये बसलं आणि एखादा टेबलस्पून दूध उरलेलं आहे तर ते तसंच ठेवूया. जेव्हा हे आपण अर्धा तास ह्याला रेस्ट करणार आहे त्याच्यानंतर आपला त्यातला रवा जो काही आहे तो थोडासा फुलून येईल आणि कदाचित आपल्याला एखादा दुधाचा हात लावायला लागेल थोडासा, तर त्यामुळे आपण ते ठेवून देऊया. आणि आता हे मैदा जो काही आहे तो भिजवून झालेला आहे. आपण खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही असं ह्या पद्धतीनं भिजवलेलं आहे आणि याला अर्धा तास आपण रेस्ट करूया.
आणि मात्र झाकून ठेवायचं हे, कारण नाही तर त्याला वरती असा तो कडक एक लेअर येतो, म्हणून नेहमी झाकून ठेवायचं.
हां, आणि तोपर्यंत आपलं सारण जे मगाशी भाजलं होतं ते थंड झालंय का बघूया आणि त्यात पिठी साखर घालून घेऊया. सारण जे भाजलं होतं ते छान थंड झालेलं आहे आणि खोबरं जे काही आहे ते मुद्दामूनच घालताना आपण या साईडला घातलंय, कारण का तर ते आता गार झाल्यामुळं थोडंसं असं चुरून घ्यायचं.
म्हणजे अगदी खूप नाही चुरायचं, फक्त ते जे लांब लांब असतात काड्या त्या थोड्याशा मोडल्या पाहिजेत, म्हणजे टोक त्याचं बाहेर यायला नाही पाहिजे.
आणि आता हे सगळं आपण एकत्र करूया.
त्याच्यामध्ये आपण एक टीस्पून वेलदोड्याची पूड घालूया आणि जायफळ, जायफळसुद्धा अर्धा टीस्पून घालायचं आणि ते आपण डायरेक्ट खिसून घालतोय म्हणजे त्याचा स्मेल असतो ना तो खूप छान राहतो.
अर्धा टीस्पून आपण जायफळ घातलंय आणि आता त्याच्यामध्ये पिठी साखर घालूया. पिठी साखर आपण दोन कप घेतली आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. फक्त दोन कप घेताना एकदम सपाट आपण भरलेलं आहे, कारण जेव्हा आपण पुडाची करंजी करतो तेव्हा त्याच्या वरचं जे काही आवरण असतं ते थोडंसं जाड असतं, त्यामुळे ती करंजी आपल्याला गोड छान लागते. पण आपण ही आज साधी करंजी करतोय त्यामुळे दोन कप आपण जे काही पिठी साखर घेतली ते मात्र सपाट घेतली आहे.
हां, हे
आता हे सगळं साखर एकदम मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि सारण हे नेहमी आपण जास्तच करतो, कारण काय की नंतर आपल्याला परत कधी करंज्या कराव्याशा वाटल्या, कारण दिवाळीच्या दिवसात ह्या एक दोनदा केल्या जातात, त्यामुळे सा सारणाचं जे प्रमाण असतं ते नेहमीच जास्त असतं.
छान आता सगळं एकसारखं मिक्स झालेलं आहे. सारण नेहमी घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवायचं, कारण त्याला जो वेलदोड्याचा आणि जायफळचा वगैरे जो वास असतो तो निघाला नाही पाहिजे तो. तर थंड झाल्यानंतर सगळं हे नेहमी डब्यात भरून ठेवायचं.
ही तूप घातल्यामुळं आपलं खूप कोरडं पण झालेलं नाही आहे आणि खूप ओलसर पण झालेलं नाही आहे. या पद्धतीचं आपलं मस्त असं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपलं सारण तयार झालेलं आहे, तर आता करंज्या करायला घेऊया. अर्धा तास झाला होता आपण पीठ रेस्ट करून आणि आता मस्त छान ते मऊ झालेलं आहे.
हो,
त्यातला रवा जो काही आपण घातला होता तो छान फुललेला आहे. पुन्हा एकदा हाताने हे सगळं व्यवस्थित छान मळून घ्यायचं पीठ.
अगदी दुधाचा हात लावायचा असेल तर लावू पण शकता, थोडा अगदी रवा कधीतरी जास्त फुलतो तर, पण आता आपल्या ह्याला गरज नाहीये, मला वाटतं अगदी छान झालेलं आहे, पाहिजे तसं मऊसूद झालेलं आहे.
मऊसूद झालंय अगदी छान. ह्याचे छान दोन गोळे करूया आणि थोडंसं लांबट हे करून आपण त्याचे एकसारखे पुरी एवढे गोळे करून घेऊया. गोळे एकसारखे होण्याच्या दृष्टीनं आपण हे असे ह्या पद्धतीनं करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकाराचे एकसारखे होतात, त्यामुळे
सुरीनं किंवा कटरनी असे करून घेतले तरी चालतात.
हे सगळे असे व्यवस्थित त्याचे गोळे तयार करून घेऊया.
आणि आपण ते कातणार पण आहोत त्यामुळे अगदी हो.
अच्छा, आपण करंज्या कातणार आहोत त्यामुळे थोडंसं करताना गोळा मोठा करायचा, कारण आपलं कातण्यामध्ये सगळं पीठ जाणार आहे बरंचसं. तर आता सगळे गोळे करून घेतले आणि आता आपण लाटायला घेऊया. याला मैदा वगैरे लावायची काहीही गरज नाहीये, कारण आपलं छान पीठ घट्टसर असं छान भिजलं गेलंय. खूप जाड पण नाही लाटायची आणि खूप पातळ पण लाटायची नाही.
आणि अगदी पाहिजे असेल तर थोडंसं खलबत्त्यात जरा घट्ट वगैरे वाटलं तर थोडंसं आपण ते चेचून पण घेऊ शकतो. म्हणजे त्याला थोडे थोडे वरती असे बबल्स येतात, ते पण छान दिसतात बघायला, येणारच आहेत, पण तसंही करतात काही काही, कुठूनही घेतात थोडं.
इतपत पातळ आपण लाटून घेतलेली आहे आणि आता ही भरून घेऊया. एकतर तुम्ही हातावर पण भरू शकता किंवा पोळपाटावर पण भरू शकता. तर हातावर जर भरायची असेल तर हे फक्त पहिल्यांदा बंद करायचं थोडंसं, त्याच्यामध्ये सारण भरायचं. साधारण दीड चमचा आपण सा हे घातलंय आणि थोडंसं हे जे काही आहे तर त्याला दूध लावून घ्यायचं किनारीला, म्हणजे काय होतं किनार व्यवस्थित चिकटते आणि फुटत नाही तेलात घातल्यानंतर.
म्हणजे फु हां फुट
आणि मग प्रेस करायचं. हे बोट नेहमी असं मध्ये ठेवायचं, म्हणजे ते सारण जे आहे ते त्या पारीवर येत नाही आणि व्यवस्थित प्रेस केलं जातं. आणि मग ती पोळपाटावर घ्यायची, असं व्यवस्थित दाबून प्रेस करायचं पुन्हा एकदा आणि मग कातण्यानी व्यवस्थित कातायचं. आता कातताना सुद्धा असं बोट धरलं ना की हे चिरणं जे आहे ते त्या सारणावर जात नाही आणि फुटत नाही. ते त्यामुळे नेहमी प्रत्येक वेळेला करंजी अशी धरायची आणि अशी कातायची, म्हणजे त्याचा शेपही व्यवस्थित येतो आणि करंजी फुटली पण जात नाही.
आणि आपण सारण अगदी व्यवस्थित भरपूर भरून घेतोय त्यामुळे,
आणि आता अशा पद्धतीनं आपली ही करंजी व्यवस्थित त्याच्यात सारण आपण भरपूर भरलेलं आहे आणि ही अशा एक चार पाच करून घ्यायच्या आणि मग तळायच्या. आणि करंज्या केल्यानंतर त्याला त्याच्यावरती थोडंसं आपण जे काही आहे कॉटन असं हे करून ठेवायचं, झाकून ठेवायचं, म्हणजे वरची पारी वाळत नाही आणि मग आपण नाहीतर मग थोडीशी फुटली जाते.
नाही तर ते हां नाही तर फुटली जाते करंजी. हां, खरं करंजी करताना एक दोघी तिघींची गरज भासते, म्हणजे आपण दोघी आहे त्यामुळे पटपट होणार आहे.
<laughs>
म्हणजे
आता अशाच पद्धतीने एक दुसरी एखादी करंजी आपण करून घेऊया. आता ही करंजी आपण मगाची हातावर भरली, आता ही आपण खाली भरूया. हाताने जेव्हा आपण भरतो तेव्हा आधीच त्याला सगळं ही बॉर्डरला दूध लावून घ्यायचं.
आणि एका बाजूला लावलं तरी सुद्धा पुष्कळ होतं. जर व्यवस्थित पीठ असेल आपलं मऊसूत अगदी, तर एका बाजूला लावलं तरीही तेवढं चालतं ते.
इकडनं व्यवस्थित आधी ती सोडवून घ्यायची
आणि सारण भरताना थोडंसं हाफ त्या जागेवर भरायचं, म्हणजे अगदी मधोमध नाही भरायचं, साईडला भरायचं.
आणि ही जी आपण बाजू केली होती ती त्याच्यावरती टाकायची. व्यवस्थित हाताने सगळीकडून दाबून घ्यायचं ते आणि पुन्हा मगासारखंच असा हात ठेवायचा त्याच्यावरती आणि चिरण्यानी चिरून घ्यायचं. तर ही दुसरी पण आपली करंजी ह्या पद्धतीनं आपण केलेली आहे. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही करंजी भरू शकता.
आणि म्हणूनच खरं दोघी वगैरे पाहिजेत करंजी करताना, म्हणून सारण अगोदर करून ठेवायचं, तर एका दिवशी खूप हेक्टिकचं काम आहे. जसं कातेल तसं परत त्याचं ते निघत असतं.
आणि परत ते म्हणतात ना व्याज मुद्दल व्याज मुद्दल, <laughs> त्यामुळे कितीही तुम्ही जरी केलं तरी पुन्हा हे सगळं उरलेलंच असतं.
<laughs> तसं होतं ते. त्याच्या आणि परत करंज्या कराव्या लागतात.
<laughs>
परत ते कडक येतं तेव्हा ते थोडंसं दुधाचा हात लावून एक वाटी करायची, त्याच्यामध्ये सगळं कातलेलं ठेवायचं, त्याला थोडासा दुधाचा हात लावायचा, म्हणजे ते शेवटपर्यंत मऊ होतं. आणि मग लास्टला सगळी लाटायची आणि उरलेल्या सगळ्याला शेवटी मग ती मुरड घालायची, म्हणजे मग परत कातलेचं निघत नाही आपलं.
<laughs> आता याच पद्धतीनं अजून आपण पाच सहा करंज्या करून घेऊया. तेल छान तापलंय, तरी पण एखाद्या गोळी टाकून बघायची तेल कितपत तापलंय. खूप पण तापायला नको, नाहीतर मग काय होतं करंज्या वरवरून सगळ्या करपून येतात. तर त्यामुळे आता हा गोळा वर आलाय, ह्याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे आणि आता आपण करंज्या त्याच्यात तळून घेऊया. घालताना थोडीशी पुन्हा हाताने एकदा प्रेस करायची आणि मग ह्याच्यामध्ये घालायची. गॅस आत्ता बारीक केलेला आहे.
आणि पहिल्यांदा टाकताना एक किंवा दोनच टाकून बघायच्या, म्हणजे कशा निघतायत वगैरे, तेल कितपत तापलंय हे सगळं बघून नंतरच्या वेळेला तीन चार टाकल्या तरी चालू शकतात. आणि थोडंसं त्याला टाकल्यानंतर एखादा अर्धा मिनिट तसंच ठेवायचं आणि नंतर फक्त वरून वरून तेल उडवायचं त्याच्यावरती, म्हणजे छान वरून पण त्या होतात. आणि आपण दहा दहाच्या लॉटमध्ये करून घ्यायच्या करंज्या. आपण एकट्या करत असो जेव्हा तेव्हा दहा दहाच्या लॉटमध्ये करून घ्यायच्या, त्या झाकून ठेवायच्या, नंतर त्या तळून घ्यायच्या आणि उरलेला लॉट नंतर लाटायचा.
छान त्याला असे फोडफोड आलेत आणि साध्या करंजीला असेच छान असे बबल्स आले की त्या खूप छान दिसतात पण आणि लागतात पण.
छान दिसतात बबल्स. <laughs>
गॅस आपण मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरतीच आपण सगळ्या करंज्या तळून घेणार आहोत.
खूप पण खरपूस नाही करायच्या आणि खूप पण पांढरट नाही ठेवायच्या.
कारण करंजी थोडीशी लाईट अशी छान म्हणजे लागती पण खमंग अशी आणि दिसायलाही थोडीशी पांढरी शुभ्र असेल तर ती कच्चटकडे जाते आणि ती मऊ पडते लवकर.
हां,
तर छान अगदी मीडियम गॅसवरती त्यांना तळून घ्यायचे. आणि त्या तळताना आपण नेहमी सूर्यफूल वापरतो, कारण शेंगदाण्या तेलाचं काय होतं, खूप धूर होतो आणि फेस पण खूप येतो. तर नेहमी आपण फिल्टर जे असतं तेल सूर्यफुलाचं तेच घेतो आपण तळण्यासाठी.
छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता या कलरवर आपण ह्या करंज्या काढणार आहे.
आणि काय होतं, थोडंसं नंतर पण त्याची प्रोसेस चालू असते ना, इतकं गरम असतं की थोडासा कलर अजून थोडासा इकडे ठेवल्यानंतर पण येतो.
आणि आता आपलं तेल पण तापलेलं आहे. आपण दोन घालून आधी चेक केलं होतं. आता आपण तीन तीन चार चार बसतील तेवढ्या घालूया.
हो, चार चार घातल्यात तरी होतात, म्हणजे फुटत नाही ह्याची खात्री करून घ्यायची अगोदर.
तर अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या करंज्या करून झाल्यात, तळून झाल्यात. मस्त एकसारखा सगळा कलर आलाय. आता गॅस बंद करूया आपण.
आणि आपण काढलेत सुद्धा अगदी ह्याला होल आहेत सगळे, ही चाळण आहे ही. कधीही तळून काढलेला पदार्थ असा त्याला खालून हवा त्याची जायला पाहिजे असं भांडं घ्यायचं आपण. म्हणजे हे जाळीचं आहे, तुम्ही जा मोदक पात्र वगैरे आपल्याकडे असतं त्याच्यामध्ये काढलं तरीही चालतील, नाही तर त्याला खाली मॉइश्चर येतं. आणि आपल्या ह्या करंज्या मोजून अगदी पंचवीस झालेल्या आहेत. आपण एक कपाचं प्रमाण मळलेलं होतं आणि आपलं सारण झालं ते पन्नास करंजीचं आहे, पण इथे आपण आता एक कपाच्या केल्या बरोबर पंचवीस आणि पंचवीस राहिलेलं आहे आपलं.
आणि बरोबर निम्म सारण उरलेलं आहे.
म्हणजे एवढ्या प्रमाणात सारण केलं तर तुमच्या पन्नास करंज्या अगदी डब्बा भरून होणार आहेत. आणि अगदी मीडियम साईज आहे, खूप छोटी नाही खूप मोठी नाही, मस्त अगदी टम्म भरलेलं आहे आपण. एक ते दीड चमचा आपण त्याच्यामध्ये.
अगदी छान. आणि त्याला अगदी छान व्यवस्थित असे सगळीकडून फोड पण आलेत करंजीला. आपण बघितलं ना, म्हणजे हे येणं अपेक्षित होतं की आपण पूर्वी अगदी चेचून घ्यायचो पाट्यावर वगैरे, तर त्या पद्धतीनं सगळे मस्त असे करंजीला सगळे असे फोड आलेले आहेत आणि अशी खरपूस आपण एकाच रंगावर छान तळून घेतलेले आहेत.
हो,
तर आपण एखादी गार झालेली करंजी बघूया आणि तिचा थोडासा आवाज पण कसा छान येतोय
अगदी खुसखुशीत म्हणतात तसं आहे.
अगदी.
हो.
आणि आपण मोडून पण बघूया. म्हणजे मोडतानाच कळलंय की आपलं कुठंही ताणला जात नाहीये हात ह्याचा, म्हणजे चिवट झालेली नाहीये, अगदी व्यवस्थित मोडली गेली आहे. सारण पण त्याच्या आतमध्ये भरपूर आहे आणि मस्त वरचा जो काही पदर आहे तो अगदी मस्त खुसखुशीत झालेला आहे.
आणि आपलं तेल सुद्धा बघ अजिबात खूप जळलेलं नाहीये आणि त्याच्यामध्ये खूप अगदी आपण त्याला पीठ वगैरे काही लावलं नव्हतं जेव्हा आपण पोळी लाटली तेव्हा, तर त्याच्यामध्येही काही अगदी खाली गाळ राहतो ना, आणि एकही फुटलेली नाहीये.
हो, आणि फुटली पण नाहीये.
सगळ्या करंज्या अगदी परफेक्ट झालेत.
तर अशा पद्धतीनं आपण पारंपरिक पद्धतीनं केलेल्या आहेत, साध्या पद्धतीनं सोप्या खुसखुशीत खमंग अशा करंज्या केलेल्या आहेत.
तर स्मिता, एक तुला आठवलं का, गेल्या वर्षी आपण पुडाच्या करंज्या करताना आपले हजार सबस्क्रायबर झाले होते.
हां, आणि आपल्याला ते सांगायचं होतं.
हो, सांगायचं होतं, ते करंज्या करण्याच्या नादात राहून गेलं, खरं मध्ये सांगायचं होतं.
<laughs> राहून गेला.
तर गेल्या वर्षी हजार सबस्क्राईब झाले ते आपले पुडाच्या करंज्या करताना, आणि ह्या वर्षी आपले ह्या करंज्या करताना वीस हजार झालेले आहेत. हा सगळा तुमचा प्रेम, आमच्यावरचा लोभ असाच असू दे आणि आपण असे छान छान व्हिडिओ करू आणि तुम्हाला त्याचा मनपूर्वक धन्यवाद.
तुमचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद आणि अशीच आम्हाला साथ देत जा. आणि आजची आमची जी काही रेसिपी होती तर ती या दिवाळीत तुम्ही नक्की ट्राय करा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.